जिल्हाप्रमुख कोहळीकरांच्या हस्ते विकास कामांचे आज भूमिपूजन. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व हिंगोलीचे माजी खासदार हेमंत पाटील यांच्या माध्यमातून व तसेच हदगाव हिमायतनगर विधानसभेचे लोकनेते शिवसेनेचे जिल्हाप्रमुख बाबुराव कदम कोहळीकर यांच्या प्रयत्नातून कोट्यावधी रुपयांचा विकास निधी पुनर्वसित गावासाठी मंजूर झाला आहे. या मंजूर झालेल्या विकास कामाचे भूमिपूजन बाबुराव कदम कोहळीकर यांच्या हस्ते रविवार दिनांक अकरा आठ दोन हजार चोवीस रोजी कामारी येथे सभागृह बांधकाम इतर कामासाठी दोन कोटी एकोणपन्नास लाख रुपये निधी मंजूर निधीच्या कामाचे भूमिपूजन सकाळी नऊ वाजता, तर दुधड येथे सभागृह बांधकाम व सीसी रस्ते नाली बांधकाम याकरिता दोन कोटी एकोणपन्नास लाख रुपये सकाळी अकरा वाजता, आंदेगाव पूर्व पश्चिम येथेही दोन कोटी एकोणपन्नास लाख रुपये, खडकीबा येथेही स्मशानभूमीत विकासात्मक कामे व इतर कामासाठी पंचवीस लाख रुपये निधी मंजूर असून डोल्हारी येथे सीसी रस्ता दहा लाख रुपये या कामाचे भूमिपूजन कोहळीकरांच्या आज पार पडले.
रामदास महाराज यांच्याकडे आले होते, प्रकाश महाराज. त्या निमित्ताने कैलास मामा असतील, शिवाजी मामा असतील यांनी
म्हणत असाल दहा लाख, तुम्ही जर म्हणत असाल पाच लाख, पंधरा.
साहेब फुलं टाका वर असं थोडं.
मामा
असे या अँगल मध्ये घ्या.
आम्ही भविष्यात तुम्हाला मोठं व्हायचं.
त्याचे आभार व्यक्त करतो. हा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. या आपल्या सर्वांच्या सहकार्याने हा भूमिपूजन सोहळा इथं आयोजित केला. त्या भूमिपूजन सोहळा इतर गावातील प्रमुख पाहुणे, पदाधिकारी, नेते मंडळी.
आहे भरपूर बाबुराव कोहळीकर, लक्ष आहे त्यांचं भरपूर बाबुराव कोहळीकर. न काही पद नसताना आणल्या त्यांनी झटून योजना, मी दिले समाज मंदिर बाबुराव कोहळीकर, समाजसेवा हो करणार बाबुराव.
इकडे फोटो घ्या.
आहे. आणि आमची माऊली व इतर कोणी आता माफ करा कोणाचं नाव राहिलं असलं तर, कारण वेळ जास्त घ्यायचा तुम्हाला. अजून तर आम्ही अकरा ते बाराचा कार्यक्रम म्हणून आता चार वाजत आलेत.
आंदेगावला मागच्या वेळेस आपण छोटे बापू बोललेलो होतो, तुम्ही इथं कार्यक्रम होता.
बरोबर आहे. हो.
मी आजही म्हणालो तू इकडे कुठं चाललो आपण, आम्ही जे बोललो होतो ते तिकडचं बोललो होतो, करायला भर तिकडच. हा, मूळ आंदेगाव, पलीकडचं आंदेगाव, पूर्व आणि पश्चिम आंदेगाव, तिन्ही गावचं लग्न समारंभ इथं जरी लावलं तरी शंभर टक्के होऊ शकते. आजच जे आपल्या पाच पंचवीस हजार रुपये टेंटला जाणार आहेत तेवढी तर बचत शंभर टक्के होणार. थोडासा कर ठेवा. आम्ही आमच्या गावात केलं त्या हनुमान कमिटीनं मोजका काहीतरी एक पाचशे हजार म्हणजे तेवढ्याच, किंवा तुम्हाला जे वाटलं ते झाल्याच्या नंतर आपलं उभं झाल्याच्या नंतर एक दोन चार महिन्यात तर उभं होणारच आहे. आज जरी करायला सुरुवात केली तर तर झाडझूड करायला तरी मग पुन्हा कसं लग्नाचे पत्रवळ्या तसेच ठेवून जातात, मग त्यासाठी तेवढे लावलं की एक.
नांदेड प्रतिनिधी प्रशांत खंदारे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.